आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील वर्षी येथे ग्रामपंचायत जवळ वर्ष गावातील बांधकाम कामगारांना भांडी वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम सदर भांडी वाटप महाराष्ट्र राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे वर्षी येथील सुधाकर माळी युवा मंचद्वारा करण्यात आले होते. यावेळी धुळे जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती ज्योतिताई बोरसे, डी आर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, संजीवनीताई शिसोदे, माजी पंचायत समिती सदस्य प्रवीण मोरे, सुरेश माळी, राजेंद्र बोरसे, भाईदास ठाकरे, दोंडाईचा ग्रामीण भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल, शिंदखेडा तालुका ग्रामीण भाजपा अध्यक्ष मोतीलाल वाकडे, नरडाणचे युवा नेतृत्व सत्यजित सिसोदे, वर्षी येथील युवा नेतृत्व सुधाकर माळी, चिराग पाटील यांच्यासह वर्षी गावातील तसेच पंचक्रोशीतील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी तीनशे बांधकाम कामगार लाभार्थ्यांना भांडी वाटप करण्यात आले. महाराष्ट्र सरकार नेहमीच गोरगरीब, सर्वसामान्य, लाडक्या बहिणी, शेतकरी, कष्टकरी यांना मदतीसाठी प्रयत्नशील असल्याचे रावल म्हणाले. वर्षी येथील सामाजिक कार्यकर्ते दिलीप जैन यांच्यासह सहकारनी लाभार्थींना सहकार्य केले. कार्यक्रमाचे आयोजन सुधाकर माळी युवा मंच, युवा सामाजिक कार्यक्रम सुधाकर माळी सह पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते यांनी करीत परिश्रम घेतले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
अगोदर महाराष्ट्र सरकारच्या कामगार विभागाच्या माध्यमातून जे आपले मजूर आहे, कष्टकरी आहे, त्या लोकांना आपल्या हक्काचं ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू देण्याच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गटाच्या जिल्हा परिषदच्या सदस्य, माजी सभापती ज्योतिताई बोरसे, देवाबा प्रयत्न गोरगरिबांना मिळेल. बघा तुम्ही मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजपचं जे सरकार आहे ते किती काम करतं की सामान्य माणसाला उन्हाच्या खाली घर मिळालं पाहिजे, पंतप्रधान आवास योजना, त्या घरामध्ये पाणी मिळालं पाहिजे म्हणून हर घर नल हर घर जल, त्या घरामध्ये वीज मिळाली पाहिजे म्हणून उजाला योजना, त्या घरामध्ये गॅस असला पाहिजे म्हणून उज्ज्वला योजना, त्या घरामध्ये त्या माणसाला कुठल्या प्रकारचा इडा पिडा रोगराई न हो त्यामुळे आयुष्यमान भारत योजना, रिटायरमेंट योजना, मुलांच्या शिक्षणासाठी योजना, आदिवासींसाठी सगळ्या प्रकारचं मोफत योजना, धनगरांसाठी योजना, ओबीसींसाठी योजना, या सगळ्या योजना, महिलांसाठी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीज बिल मोफतची योजना, स्टँडअप योजना, स्टार्टअप योजना, स्किल इंडिया योजना, हे सगळ्या योजनांमग शेतकऱ्यांच्या खात्यावर
प्रत्येक कामात त्यांचं लक्ष असतं आणि माझ्या या मतदारसंघातील लोकांना या भांड्यांचं किटचं लाभ मिळवून देण्याचं काम ते करत आहेत आणि त्याच अनुषंगाने आपल्या आज वर्षी गावात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. माननीय भाऊंच्या हस्ते जवळजवळ तेरा लोकांना या ठिकाणी किटचं वाटप झालेलं आहे. याच्यानंतर उरलेल्या लोक उरलेल्या लोकांना टप्प्याटप्प्याने एक एक लोकांना या ठिकाणी आम्ही लाभार्थ्यांना इथं बोलू, त्यांना ही किट देण्यात येईल. आपल्याला खूप उपयोगी असं हे किट आहे. महाराष्ट्र शासनाचं अतिशय चांगलं हे काम आहे आणि आपले नेते माननीय जयकुमार भाऊ रावल साहेब यांचा नेहमीच प्रयत्न असतो की माझ्या मतदारसंघातील प्रत्येक माणसाला या गोष्टीचा लाभ मिळाला पाहिजे. ते कुठलीही योजना असेल, ज्याप्रमाणे विहीर असेल, विहिरीचा लाभ जवळजवळ पस्तीस हजार विहिरींचा लाभ माननीय नामदार जयकुमार भाऊंच्या माध्यमातून या मतदारसंघात झालेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक विकासाची कामं झालेली आहेत. त्याचप्रमाणे आपले कामगार मंडळाच्या वतीने देण्यात आलेल्या किटसाठीही माननीय भाऊंचं खूप प्रयत्न होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाने गावागावात असे कॅम्प घेऊन लाभार्थ्यांना हे किट वाटपचा कार्यक्रम होत आहे. त्याच अनुषंगाने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.